भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त रोटरी क्लब ऑफ छत्रपती संभाजीनगर वेस्टने एक विशेष उपक्रम राबवला असून या उपक्रमाअंतर्गत छत्रपती प्राथमिक विद्यालयातील 30 कष्टकरी कामगार वस्तीतील गरीब, होतकरू आणि गरजू विद्यार्थ्यांना मोफत शालेय गणवेश वाटप करण्यात आले. उद्घाटन समारंभात रोटरी क्लबचे अध्यक्ष सागर खराडे, रोटरी क्लबचे माजी अध्यक्ष हेमंत लांडगे, रोटरी क्लबचे सचिव मैत्रेय मुदकवी, रोटरी क्लबचे कोषाध्यक्ष प्रसाद टाकळकर, संस्थेचे अध्यक्ष सुभाष पाटील, प्रशालेच्या मुख्याध्यापिका निर्मला व्यवहारे, राजेंद्र चव्हाण, डॉक्टर ऐश्वर्या कोलंगडे आणि शिक्षक उपस्थित होते. गणवेश वितरण कार्यक्रमाने विद्यार्थ्यांमध्ये आनंद आणि उत्साह निर्माण झाला. यामुळे विद्यार्थ्यांना शालेय जीवनात आत्मसन्मानाची आणि प्रेरणेची अनुभूती मिळाली. रोटरी क्लबच्या या उपक्रमाचे उद्दिष्ट विद्यार्थ्यांना शालेय गणवेशाच्या माध्यमातून शिक्षणाच्या वाटेवर योग्य प्रोत्साहन देणे आहे, असे प्रतिपादन रोटरी क्लबचे अध्यक्ष सागर खराडे यांनी केले. पुढे बोलताना खराडे म्हणाले की गरीब होतकरू विद्यार्थ्यांना मोफत गणवेश देऊन त्यांच्या शिक्षणातील अडथळे कमी करणे आणि त्यांना आत्मसन्मानाच्या अनुभूतीसह शिक्षणाच्या प्रवासात पुढे नेणे या उपक्रमाचा मुख्य हेतू आहे.
आपल्या महाराष्ट्र राज्याचे आणि आपल्या भारत देशाचे स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांनी या महाराष्ट्रामध्ये आणि भारत देशामध्ये शिक्षणाची बीज रोजली होती, रोवली होती, असे महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे तुमच्या आमच्यासारख्या कित्येक जणांना खाली जमिनीवर बसण्याची लायकी नसताना देखील अशा व्यासपीठाचा मान भेटतो. हे सगळं काही होऊ शकतं एका शिक्षणामुळे. तर या सर्व महापुरुषांना सोबतच ज्या स्वातंत्र्यवीरांनी आपला भारत देश स्वतंत्र होण्यासाठी आपलं जीवाचं बलिदान दिलेलं आहे, अशा सगळ्या महामानवांना सन्माननीय व्यासपीठ, संस्थेचे अध्यक्ष, या शाळेचे प्राचार्य वाघमारे सर आणि आमचे रोटरीचे सहकारी आणि माझे छोटे बंधू भगिनी, तुम्हाला सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
शिक्षण म्हणजे काय हा जो एक फार मोठा प्रश्न आपल्या समाजामध्ये आहे. तर शिक्षण फक्त हे शाळेत येऊन किंवा कॉलेजला जाऊन जे घेतलं जातं हे फक्त शिक्षण नाही आहे. आज आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी जरी काम करत असलो, कोणी जॉब करतोय, कोणी आपला आपला एक व्यवसाय करतोय, तरी देखील प्रत्येक गोष्टीमधून, प्रत्येक दिवसाला, प्रत्येक मिनिटाला वेगवेगळ्या गोष्टींमधून आपण जे काही शिकतो ह्या सगळ्या गोष्टींना शिक्षण म्हटलं जातं. आणि फक्त मार्क घेणे आणि त्या मार्कांच्या बेसिसवर आपण कुठेतरी जॉब
NTV news Marathi, Chhatrapati Sambhajinagar.